दिन अभिवादन सोहळा आता अवघ्या पाच दिवसावर येऊन ठेपलेला आहे। पाच दिवसानंतर आपण सर्व लक्षावधी बांधव, साधारणपणे तीस लाख अनुयायी या ठिकाणी याच शौर्य स्तंभाला, विजय स्तंभाला, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, अभिवादन केले, त्या ठिकाणी आपण सर्वजण अभिवादनासाठी दाखल होणार आहोत। हा क्षण अतिशय आनंदाचा आहे। वर्षाची नवी सुरुवात आंबेडकरी समुदाय हा आपल्या पूर्वजांच्या शौर्याला, अस्मितेविरुद्ध रक्ताचं सिंचन करणाऱ्या शूरवीर महायोद्ध्यांना अभिवादन करून करतो। हा जगातला एकमेव प्रसंग आहे। आपण सगळेजण जाणतो, थर्टी फर्स्टच्या रात्री जगभरातली तरुणाई ही कोणत्या ना कोणत्या नशेमध्ये झिंगलेली आहे। अशा वेळेला आंबेडकरी तरुण मात्र आपल्या पूर्वजांना अभिवादन करत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं स्मरण करत त्यांच्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न करतो। या आजच्या एक जानेवारीच्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी तो एकतीस डिसेंबरच्या रात्री पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना भारावलेला असतो। आंबेडकरी तरुणांचं हे बलस्थान आहे, हे सगळ्या जगाला आता ज्ञात झालेलं आहे। मित्रो, आपण सगळेजण पाहतोय, गेल्या तीन महिन्यांपासून आम्ही भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय समिती आणि आमच्यासारख्या अनेक सहयोगी पक्ष संघटना यांच्या वतीनं हा अभिवादन सोहळा अतिशय चांगला व्हावा, देखणा व्हावा, कोणत्याही वाईट गोष्टी यामध्ये घडू नयेत, येणाऱ्या अनुयायांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात म्हणून आमचे प्रयत्न सुरू आहेत। जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालच्या प्रशासकीय समितीने, ज्यामध्ये पोलीस आयुक्त दर्जाचे अधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, बार्टीचे महासंचालक आहेत, इतर अनेक अधिकारी यामध्ये आहेत, चोवीस विभागांचे प्रमुख आहेत, ते देखील गेल्या तब्बल तीन महिन्यांपासून आमच्या समवेत बैठका करत आहेत, नियोजन करत आहे आणि त्यांच्या नियोजनाच्या नुसारच, आम्ही दिलेल्या सूचनांच्या नुसारच या ठिकाणचं नियोजन आता परिपूर्णतेकडे आलेलं आहे। आपण पाहतोय आज या ठिकाणी मंडप उभारणी सुरू झालेली आहे, अनुयायांसाठी आतमध्ये जाणारे रॅम्प देखील सुरू झालेले आहेत, अभिवादनासाठी जे जे काही आहे तब्बल तेरा एकराचा हा परिसर अतिशय चांगला करून घेतलेला आहे। हा परिसरामध्ये येणाऱ्या अनुयायांना कोणत्याही प्रकारची असुविधा होऊ नये यासाठी प्रशासन सर्व तऱ्हेची काळजी घेताना आपल्याला दिसतंय। महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, महाराष्ट्राच्या बाहेरच्या देखील आंबेडकरी समुदायाला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी एक विनंती करतोय, कोणत्याही अफवांना बळी पडू नका। या ठिकाणी उत्तम व्यवस्था सुरू आहे, कोणत्याही प्रकारचा जातीय लवलेश वादाची किनार या ठिकाणी नाहीये। सर्व जाती धर्माचे लोक, विशेषतः ग्रामस्थ हे देखील या अभिवादन सोहळ्यामध्ये सहभागी आहेत। तुम्हाला माहितीसाठी सांगतो म्हणून पंधरा हजारापेक्षा जास्त, होय पंधरा हजारापेक्षा जास्त शासकीय निमशासकीय लोक या उत्सवासाठी झटत आहेत। हा उत्सव आपला उत्सव आहे म्हणून ते काम करत आहे। आणि या ठिकाणी मला एक आणखी महत्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की धार्मिक उत्सव देशभरामध्ये मोठे होतात, लाखो लोक त्यामध्ये येतात, पण सामाजिक पातळीवर लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करण्याचा हा देशातला सगळ्यात मोठा उत्सव आहे, हा महाउत्सव आहे। आणि या महाउत्सवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची धार आहे, हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाचं आहे। मित्रो, आपण आपल्या सहयोग्यांना एकमेकांची काळजी घेत या ठिकाणी यायचं आहे। या ठिकाणी तब्बल आठ हजारापेक्षा जास्त पोलिसांचा फौजफाटा हा आपल्या सर्वांच्या मदतीसाठी उभा आहे. पुणे जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पीडब्ल्यूडी विभाग असेल, असे अनेक विभाग या ठिकाणी कार्यरत आहेत. समाज कल्याण आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली ही समिती, प्रशासकीय समिती कार्यरत आहे. या प्रशासकीय समितीनं शक्य तेवढ्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण पाहताय माझ्या मागे त्या ठिकाणी पुस्तकांचा स्टॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्याची विक्री करणारा जो एक घटक आहे, प्रचार आणि प्रसार करणारा, त्यांच्यासाठी यावर्षी आपण गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करत आहोत. यावर्षी पुन्हा एकदा विजय स्तंभाच्या लगत पुस्तकांचे स्टॉल आलेले. मला या ठिकाणी आठवण सांगायची, नुकताच झालेला महापरिनिर्वाण दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्या दिवशी मुंबईमध्ये चैत्यभूमीला शंभर कोटी रुपयांच्या पुस्तकांची विक्री झालेली. शंभर कोटी रुपयांच्या पुस्तकाची विक्री ही अत्यंत मोठी बाब आहे. हा एक विश्वविक्रम आहे. एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये, अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये, एका मेळाव्यामध्ये, एका अनुयायांच्या शास्त्रोनुयायांना जमलेल्या जनसागराने पुस्तकांची एवढी मोठी खरेदी करणं हे अभूतपूर्व आहे. हे कुठेही जगात घडलेलं आहे. आणि तोच विक्रम, आंबेडकरी समुदायानं रचलेला विक्रम पुन्हा एकदा मोडीत काढून नवा विक्रम करण्यासाठी आपले प्रयत्न आहेत. आणि म्हणूनच या ठिकाणी जे जे पुस्तकप्रेमी आहेत, जे जे ज्ञानाचे उपासक आहेत, ते देखील अभिवादनाला येतात. त्यांच्यासाठी समाज कल्याणच्या वतीनं हे स्टॉल उभे केलेले आहेत. बार्टीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एक पुस्तकाचं स्वतंत्र कलादालन तयार केलेले आहे. आणि हे वर्ष प्रॉब्लेम ऑफ रुपी या पुस्तकाचा शताब्दीचं वर्ष आहे, त्यामुळे त्या पुस्तकाच्या विचार आणि प्रचाराच्यासाठी एक विशेष कार्यक्रमाचं देखील त्या ठिकाणी आयोजन केले. मित्रो, या ठिकाणी स्थानिक पातळीवर कोणाचेही कसलेही मतभेद नाही. जे काही वादविवाद असतात ते जास्तीत जास्त सुविधा मिळावेत या अनुषंगाने असतात. अपवाद काही लोक जरी असले तरी. पण आता आज सत्तावीस तारीख आहे, आता केवळ उत्सव, उत्सव, उत्सव. उत्सवासाठी आपण सगळ्यांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता मोठ्या प्रमाणात यावं एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम.